आपल्याकडे भारत सरकारने खूप छान आपल्याला पोर्टल उपलब्ध करून दिलं आहे, CEIR पोर्टल म्हणून. तर त्या पोर्टलच्या आधारावर आपण जे हरवलेले मोबाईल आहेत त्यांचा डेटा जो आहे तो पोर्टलवरती अपलोड करत असतो. तर त्याच्या आधारे आपल्याला हे मोबाईल मिळालेले आहेत. तसेच आपण जे IMEI number असतो मोबाईलचा, त्या IMEI नंबरवरून आपण मोबाईल ट्रॅकिंग करून हे मोबाईल मिळवलेले आहेत. तर राबोडी पोलीस स्टेशनने हस्तगत केलेली मोबाईलची संख्या 66 आहे, नौपाडा 68 आणि ठाणेनगर 47 असे आज आपण या 4 महिन्यामध्ये मार्च महिन्यापासून एकूण 181 मोबाईल हस्तगत केले आहेत, ज्यांची किंमत 25,59,000 रुपये आहे. तर आज हे मोबाईल वितरण कार्यक्रम आपण नौपाडा पोलीस स्टेशन येथे तिन्ही पोलीस स्टेशनचा एकत्रित आपण कार्यक्रम घेतलेला आहे आणि जे मूळ मालक आहेत मोबाईलचे त्यांना हा आपण मोबाईल परत केलेला आहे.
नागरिकांची काय भावना होती, नागरिकांनी आपल्याला कशा प्रकारे आभार प्रकट केला?
नक्कीच ज्यांना मोबाईल परत मिळाले त्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता, कारण की मोबाईलसोबत आपल्या काही मेमरी जोडलेल्या असतात. आपण एक आपला हा भाग म्हणून वापरतो मोबाईल, तर त्यांना परत मिळाल्यानंतर नक्कीच त्यांना आनंद झालेला आहे. आणि इथून पुढे सुद्धा आपण असेच हे करून आपण जास्तीत जास्त मोबाईल हस्तगत करण्याचा प्रयत्न करत आहोत.